नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे 5 फेब्रुवारी 2025. आपल्याला कालचा दिवस जो गेला तर या दिवसामध्ये आपल्याला कोणताही कापूस बाजारभावाबद्दल अपडेट मिळालं नव्हतं, कारण CAIच्या कोणत्याही प्लॅटफॉर्मवर 4 फेब्रुवारीचा कोणताही बाजारभाव उपलब्ध नव्हता आणि यामुळं थोडंसं कन्फ्युजन झालं शेतकऱ्यांबद्दल, म्हणजे शेतकऱ्यांना रेट जो आहे हा कळाला नाही आणि बरेच काही इतर कामं असल्यामुळे आपल्याला बाजारभावसुद्धा व्यवस्थित पाहता आला नाही, कारण CAIचा एक असाच प्लॅटफॉर्म आहे की जिथं आपल्याला अचूक बाजारभाव कळतो आणि यामुळं आपल्याला अंदाज लावता येतो की कापूस बाजारभाव काय असेल. तर आज आपल्याला कापूस बाजारभावाची अपडेट मिळाली आहे आणि आज आपण पाहतोय 5 फेब्रुवारीचे कापूस बाजारभाव. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल किंवा तुम्हाला जर कापूस बाजारभावाबद्दल रोज अपडेट पाहिजे असेल तर आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आपल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, कापूस बाजारभावामध्ये चढ उतार खूप झालेत, खास करून मार्केट खूप रिव्हर्स आलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आता शेतकऱ्यांना एकच पाहायचं आहे की बाजारभाव किती वाढणार आहेत. तर आज आपण पाहूयात की आजचा बाजारभाव काय आहे आणि बाजारभाव आणखी किती वाढू शकतात. तर आजच्या दिवशी आपला कापूस जो आहे सर्वसाधारण 52,500 रुपये एवढा वाढलेला आहे आणि कालची अपडेट न मिळाल्यामुळं आज याच्यामध्ये 100 रुपये वाढलेले आहेत. म्हणजे आपण असं समजू शकतो की कालच्या दिवशी साधारणतः 100 रुपये मार्केट जे आहे हे कमी झालं होतं. म्हणजे अजूनही मार्केट स्टेबल आहे. 100 रुपये कमी झाले म्हणजे फार काही कमी झालेलं नाहीये. इथून पुढे आपल्याला मार्केटवर थोडंसं लक्ष देणं गरजेचं आहे, कारण आता जर मार्केट वाढलं तर इथून पुढे मार्केटमध्ये थोडीशी तेजी, परत मार्केट जे आहे हे रिव्हर्समध्ये जाईल आणि परत उचलेल. त्यामुळं कितीपर्यंत जाऊ शकतं हे आपण पुढे पाहणार आहोत. तर आता 52,500 रुपयावर मार्केट आलंय, तर सर्वसाधारणतः जी लोकल खरेदी आहे ती 6,400 6,500 रुपयांनी होणार आहे आजच्या दिवशीची. फार काही याच्यामध्ये बदल होणार नाही. काही ठिकाणी 6,400 पण असेल, काही ठिकाणी 6,450, काही ठिकाणी 6,500, काही ठिकाणी 6,350 सुद्धा असू शकतं. कारण लोकल खरेदी जी आहे, स्थानिक खरेदी जी आहे ती प्रॉपर भावाने खरेदी होत नाही, म्हणून इकडं कमी जास्त रेट हा असतो. तोच रेट जर आपण अकोट बाजार समितीचा जर पाहिला, ज्या ठिकाणी खुली बोली लागते, तर त्या ठिकाणी 7,000 रुपये हा दर आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे एकूण आपल्याला जो स्थानिक दर आहे त्याच्यापेक्षा 400-500 रुपये अगदी आरामात जास्त मिळणार आहे. आता इतर राज्यांची जर परिस्थिती पाहिली तर राजस्थानमध्ये 52,900 रुपये आहे, त्यासोबतच मध्य प्रदेशमध्ये 52,500 रुपये, कर्नाटक तेलंगणामध्ये 53,000 आणि गुजरात, पंजाब आणि हरियाणा या तीनही राज्यांमध्ये 52,800 रुपये एवढा भाव आहे.
मग आता भाव वाढणार किती? किंवा बरेच शेतकरी विचारत आहेत की भाव आता वाढणार का? तर ज्या पद्धतीनं मार्केट सध्या चालू आहे तर मार्केटमध्ये एकही चिन्ह असं नाहीये की मार्केट बाजार 8,500 रुपये क्रॉस करू शकतं. म्हणजे मी तुम्हाला सांगितलं होतं की साधारणतः मागच्या 15 दिवसाच्या अगोदर मार्केट हे मार्केट 8,000पर्यंत गेलं होतं. हे कोणतं गेलं होतं तर ॲक्च्युअल मार्केट गेलं होतं. म्हणजे अकोट बाजार समितीमध्येच फक्त 8,000 रुपये रेट झाला होता. तो रेट आपल्याला स्थानिक बाजारपेठेमध्ये पाहायला मिळणार नाही. मित्रांनो, मी तुम्हाला हे सांगतोय की 8,500 रेट होईल, पण तो कोणता होईल? ज्या ठिकाणी ॲक्च्युअल रेट आहे किंवा CAIच्या अनुसार जे मार्केट चालतात त्याच मार्केटमध्ये तुम्हाला 8,000 पाहायला मिळेल. मग आता CAIचं मार्केट जे आहे हे महाराष्ट्रामध्ये फक्त एकाच ठिकाणी चालतं, ते म्हणजे अकोट बाजार समितीमध्ये. इतर ठिकाणी स्थानिक दर लागू होतात. मग स्थानिक दर जे आहेत तर हे 8,000 सुद्धा होणार नाहीत किंवा मॅक्सिमम 8,000 होऊ शकतात, परंतु याला मार्च महिना उजाडू शकतो. आता जी तेजी येऊ शकते या साधारणतः 10 दिवसामध्ये, तर ही जी तेजी येईल या तेजीमध्ये साधारणतः 7,200 7,300 पर्यंत स्थानिक दर जो आहे हा जाऊ शकतो. तेही अजून चिन्ह क्लिअर नाहीये. जोपर्यंत बाजारभावामध्ये कमीत कमी 400 ते 500 रुपयांची वाढ होत नाही तोपर्यंत बाजारभाव ॲक्च्युअलमध्ये समजणार नाही. आता जी कंडिशन आहे या कंडिशनमध्ये आपण अंदाज फक्त 7,000 ते 7,500 पर्यंतचा लावू शकतो. एक 2-3 दिवसामध्ये जर बाजारामध्ये काही बदल झाला तर त्याचा फायदा नक्कीच होईल आणि त्यानंतर मग आपण अंदाज लावू शकतो की मार्केट कुठं जाणार आहे. तर एकंदरीत सध्या तरी आपण या 8-10 दिवसामध्ये 7,500 पर्यंत मार्केटची अपेक्षा करू शकतो. बाकी तुम्हाला अपडेट रोज मिळत राहील. जर बाजारभावामध्ये जर चांगली हालचाल झाली तर मात्र तुम्हाला अंदाज नक्की सांगता येईल आणि त्याच्यानंतरच तुम्ही विक्रीचं नियोजन करा. मित्रांनो, नेहमी सांगत असतो की जेव्हा जेव्हा कापूस बाजारभाव हे तेजीमध्ये जातील त्या त्यावेळी आपल्याला कापूस विक्रीचा निर्णय घ्यायचा आहे. आता मित्रांनो, आता कुणीही थांबायचं नाहीये. जर तेजी आली आणि जर मी म्हटलं की कापूस आता विक्री करा तर अशा वेळेस तुम्ही नक्की विक्री करा, त्याच्यासाठी थांबू नका. कारण शेतकऱ्याची अपेक्षा ही खूप मोठी चीज आहे आणि ती अपेक्षा भंग दरवर्षी होत असतो. आपण दरवर्षी कापूस ठेवतो आणि तो दरवर्षी बाजारभाव कमी राहतो आणि शेतकऱ्याचा अपेक्षा भंग होतो. त्यामुळं अपेक्षा भंग तुमचा होणार नाही याची मी काळजी घेणार आहे. ज्यावेळेस सांगेल की तुम्ही आता विक्री करू शकता त्यावेळेस तुम्ही नक्की विक्री करा आणि आपला होणार नुकसान टाळा. तसेच अशाच कापूस बाजारभावासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.